जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आमचे मराठा समाजाची कित्येक वर्षाचा जो लढा होता, मराठा समाजाचे नेते सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये जो लढा झाला, त्या लढ्याला तो लढा यशस्वी झाला आणि तमाम महाराष्ट्रातले सर्व मराठा समाज बांधव या लढ्यामुळं एकदम एकदम इतके खुश आहे की सांगता येत नाही. कारण की या ओबीसी ओबीसीमध्ये समावेश झाल्यामुळं, हैदराबाद गॅजेटमुळं मराठवाड्यातले सर्व मराठा समाज हा ओबीसीमध्ये ओबीसीचं सर्टिफिकेट त्यांना भेटणार आहे आणि त्यातून मराठा समाजाचे आमचे जे मुलं आहे त्यांना शैक्षणिक फायदा हे फायदा खूप मोठा होणार आहे. त्यासाठी मनोज दादाचे जेवढं जेवढं आजच्या प्रसंगी सांगता येईल तेवढं त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आज आमच्या नवीन मार्केट यार्डमध्ये आमचे सर्व व्यापारी बंधू सर्वांच्या वतीने आज आज फटाके फोडण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी मी त्यांचे बी खूप खूप आभार मानतो आणि मनोज मनोज दादा जरांगे यांचे खूप खूप अभिनंदन करतो.
झाला. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे त्यांची मागणी होती ती एकमतानं शासनानं मंजूर केली व जी आर काढून सर्व मराठी बांधवांना दिलासा दिला. याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या मनापासून स्वागत करतो. आज मार्केट यार्डात आमचे नेते विष्णुभाऊ पाचफुले यांच्या नेतृत्वात आज हे उत्साह साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे, व्यापाऱ्याचे आणि सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
पहिली तर गोष्ट मी सांगेल की मराठा समाज जरांगे पाटलाचं खूप खूप आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि जरांगे पाटलाच्या आधी याला आंदोलनाला मार्केट क- बंद ठेवून सनी सर्व व्यापाऱ्यांनी, खरीददार, आडत्या व्यापारी आणि दाल मिलवाल्यांनी आणि मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचं पहिल्या वार अभिनंदन करतो. आणि विखे पाटलाचं, शिंदे साहेबाचं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं बी खूप खूप अभिनंदन करतो. आणि मराठा समाजाला जी व- हे चालना भेटली याच्यासाठी मी जरांगे पाटलाचं अंतकरणातून त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि आज या इथं कार्यक्रम ठेवले आमचे भावी महापौर विष्णू भाऊजी पाचफुले, आता ह्या पुढे हे महापौर बनणारच हे आम्ही जरांगे पाटलाच्या वतीने सांगतो. महापौर झाले, आज मी डिक्लेअर करतो की हे जालन्याचे महापौर पहिले शिवसेनाचे होणार. पहिलं आम्ही याच्या आधी आम्ही शिवसेनेचाच नगराध्यक्ष केला होता, अशोक शेठ राऊत यांना सर्वप्रथम शिवसेनेचा नगराध्यक्ष आम्ही बनविलेला आहे. आणि आता आम्ही विष्णुभाऊ पाचफुल्यांना शिवसेनेच्या वतीने आणि आमच्या सर्व व्यापाऱ्याच्या सहकार्याच्या वतीने आम्ही त्यांना महापौर बनणार आणि आमचं कार्य करून घेणार. त्यांच्याकडून अर्ध्या रात्रीला उभा राहणारा मनुष्य आहे आणि हे आपल्याला साथ देतील आणि त्यांच्या बिगर आपलं कार्य होणार नाही. आपण त्यांना भरघोस पाठिंब्याने आपण महापौर बनू आणि आपले हे सुरू करू. बस, धन्यवाद.